नमस्कार. सत्या आता खूपच विचार करत असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मीरा बोलते, कसला विचार करताय? त्यावेळेला सत्या बोलतो, धूमकेतू मला खूप विचार पडलाय. आता मात्र एक गोष्ट नक्की, काही झालं तरी आता आपल्याला शांत राहून चालणार नाही. तुला माहिती आहे का, ह्या देविकाचं आतासुद्धा काही ना काहीतरी चालूच आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, नका तिच्याकडे लक्ष देऊ, ती कशी आहे कळतंय ना. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, असं कसं लक्ष नाही द्यायचं? अगं असं जर का आपण लक्ष दिलं नाही ना तर ती आपल्या डोक्यावर बसेल, डोक्यावर. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, डोक्यावर बसायचा प्रश्नच काय? ए सत्या, उगाच माझ्या सुनेच्या वाटेला जाऊ नकोस हा, मला सगळं काही कळतंय तुझं काय चालू आहे ते. आता सुद्धा तू मुद्दामून काही ना काहीतरी काढतोयस ना. त्यावेळेला लगेच सत्या बोलतोय, ए निरूपा, तुझा तरी तुझ्या सुनेवरती विश्वास आहे का ते सांग. अगं निरूपा, तू त्या काकावरती विश्वास ठेवू नकोस, कारण मला तो काका पटतच नाही, तो कोंबडी चोरच आहे. अगं एवढा लंडनला राहणारा काका तो, आणि तो आपल्या घरात कोंबडी आल्यानंतर तिचा आवाज ऐकल्यानंतर तिला पकडायला जातो. अगं जरा विचार कर, ही जरा गोष्ट तुझ्या मनाला खटकत नाही का? तेव्हा लगेच निरूपा स्वतःचीच बोलते, हे सुद्धा खरंच आहे, माझ्या मनाला सुद्धा ही गोष्ट खटकतेच, पण काय करू, काही गोष्टी कळतच नाहीत ना. आता तर समजतच नाहीये की काय करावं ते. पण आता मात्र मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, आता काय करू, कसं समजावू सर्वांना, मला समजत नाही. तर इकडे देविका निरूपाच्या जवळ जाते आणि निरूपाला बोलते, आई आता तरी तुम्ही माझ्यावरती चिडला नाही आहात ना? आई तुम्हीच आता विचार करा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका मला अजूनसुद्धा पटत नाही की हा तुझा काका आहे म्हणून. तेव्हा लगेच देविका म्हणते, असं काय करताय तुम्ही? तुम्ही असा विचार का करताय आई? म्हणजे मी आतासुद्धा खोटंच बोलते असं तुम्हाला वाटतंय का? असं जर का वाटत असेल ना तर मी या घरातूनच निघून जाते. तेव्हा लगेच सत्या मोठ्याने बोलतो, जा जा, तुझा तर बोजा बिस्तरा भरलेलाच आहे, तो आवर आणि निघ आता इथून, कारण देविका तू आत्तासुद्धा खोटं बोलतेस. त्यावेळेला देविका म्हणते, सत्या उगाच नाटकं करू नकोस आणि प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये नाक खुपसायची गरज नाही. बाबा हे काय चाललंय घरात? या घरात आम्हाला काही स्थानच नाही आहे का? पंकज तू माझ्या बाजूने बोलणार आहेस की नाही? तेव्हा मात्र पंकज चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल, आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, प्लीज हा विषय इथल्या इथे ताणू नका. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, आता सगळं काही समाप्त. आता मला कळतच नाहीये की काय करावं ते, पण मी मात्र आता शांत नाही राहणार. एकेकाला एकेकाची लायकी दाखवावीच लागणार. त्यावेळेला लगेच देविकाचा काका उठतो आणि बोलतो, काय चाललंय तुमचं? का तुम्ही माझ्या पुतणीला असं सारखं सारखं बोलताय, तिचा अपमान करताय? हे बघा, तुम्ही माझ्या पुतणीचा अपमान केलेला मला अजिबात आवडत नाही आहे. हे सर्व इथल्या इथे थांबवा बघू, कारण तुमच्या या गोष्टींचा मला त्रास होतोय. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्यावेळेला त्याला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, पुरे, हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे, नाहीतर गोष्टी हाताबाहेर गेलेल्या आहेत हे मला कळून चुकलंय. तेव्हा मात्र त्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच तो त्याच्या काकाजवळ जातो आणि म्हणतो, ए काका, उगाच नको तिथे बाजू घेऊ नकोस, अरे एक नंबरचा कोंबडी चोर आहे, कोंबडी चोर. तेव्हा लगेच तो लगेच बोलतो, तुला कसं कळलं की मी कोंबडी चोर आहे ते? तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुझ्या हावभावावरून, कारण तुझे हावभावच सांगतायत ना की तू कोंबडी चोर आहेस म्हणून. तेव्हा मात्र देविकाचा काका चांगलाच गप्प बसतो. त्यावेळेला लगेच देविका बोलते, काका अहो कशाला तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देताय, त्यांना सवयच आहे दुसऱ्यांना अगदी कमी लेखायची. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आम्ही कशाला कुणाला कमी लेखू, आणि तसंही काय आहे ना देविका, तूच असा विचार करतेस, आम्ही नाही असा विचार करत. देविका, तुझा खोटेपणा आहे ना सगळ्यांच्या लक्षात आलाय म्हणून तू अशी वागतेस. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, बस झालं, येता जाता माझा अपमान करायची गरजच नाहीये. प्रत्येक वेळेला जर का तुम्ही असंच वागणार असाल तर त्रास हा होणारच ना, जरा तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, पण तुला त्रास तर व्हायची गरजच नाही, तू का असा विचार करतेस? अगं जरा विचार कर तू, तू काय वागतेस ती. तेव्हा मात्र देविका बोलते, बस पुरे. त्यावेळेला सत्या बोलतो, देविका तुझ्या गोष्टी बंद कर, थांब जरा. आणि तेवढ्यात सत्याच्या मित्रांनी त्या देविकाच्या अंकलच्या मित्रांना सगळ्यांना घरात आणलेलं असतं. तेव्हा मात्र देविकाचा अंकल जो बनून आलेला असतो तो चांगलाच घाबरतो. त्यावेळेला लगेच तो देविकाच्या जवळ जातो आणि देविकाला बोलतो, हे बघा मॅडम, सगळंच संपलंय, कारण आता इथे माझे मित्र आलेत आणि यांच्यासमोर तरी मी आता खोटं नाही बोलू शकत. तेव्हा मात्र देविका चांगलीच घाबरते. त्यावेळेला सत्या बोलतो, काय झालं देविका? अगं तुझा अंकल तुझ्या कानात काय बोलतोय? त्यावेळेला देविका बोलते, सत्या गप्प बस ना, कशाला उगाच आगाऊपणा करतोस? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, मी नाही आगाऊपणा करत, आगाऊपणा जर का कोणी करत असेल तर तू तो करतेस. देविका, नको तिथे शहाणपणा करण्यापेक्षा एक गोष्ट जर का लक्षात ठेवली असतीस की आपण काय वागतोय काय नाही, या गोष्टीचा जर का तू विचार केला असतास तर बरं झालं असतं.
पण तुला मात्र त्या गोष्टीच कळत नाही आहेत. तूच चुकतेस, त्याला मी तरी काय करणार? तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, आता सगळ्या गोष्टी बंद कर आणि मला आता हा विषय ताणायचा नाही. हा विषय आता इथल्या इथे बंद झालाच पाहिजे. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला देविकाला खूप राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, काय चाललंय, कोण ही माणसं? त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, आता कळेल ना कोण आहेत ही माणसं. आणि त्यावेळेला लगेच ती माणसं येऊन देविकाच्या अंकलला मिठी मारतात आणि बोलतात, काय रे, तू कधी एवढा मोठा झालास, मला सांगितलं सुद्धा नाहीस आणि आम्हाला तू सोडलंस. अरे आमचा पण विचार करायचा ना, आपण सगळेजण मिळून कोंबड्या सोरायचो. हे ऐकताच निरूपा बोलते, म्हणजे रस्त्यावरच्या कोणत्या तरी भिकारड्याला तू माझ्या घरात तुझा अंकल म्हणून आणलंयस, तुझी हिंमतच कशी झाली? तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? तू असं कसं काय वागू शकतेस देविका, जरा विचार कर. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद करा, तुम्ही काय बोलताय मलाच कळत नाहीये. आई प्लीज प्लीज तुम्ही माझा विचार करा. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, देविका मला कोणाचाच विचार करायचा नाही, खोटारडी निघालीस खोटारडी तू. देविका मला सगळं काही समजलंय आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र देविका चांगली चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी निरूपा सटासट त्या अंकलच्या कानाखाली वाजवत त्या अंकलला तर घराबाहेर काढेलच, पण देविकाचा बोजा बिस्तरा सुद्धा घराबाहेर फेकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.